दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई महापालिकेतील कथित वीस कोटींच्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करत न्यायाची मागणी करत असलेल्या एका कुटुंबाने महापालिकेसमोर अन्न व पाण्याचा त्याग करत उपोषण सुरू केले आहे. सलग दुसऱ्या दिवशी हे आंदोलन सुरूच असून उपोषणाला बसलेल्या कुटुंबातील अरुणिमा भगत या महिलेची प्रकृती गंभीर झाली आहे. तातडीने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून या आंदोलनाबाबत महापालिकेच्या प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस भूमिका मांडण्यात आलेली नाही. आंदोलकांच्या म्हणण्यानुसार नवी मुंबई महापालिकेतील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी देखभाल दुरुस्तीच्या अनेक कामांची बिले टेंडर न काढता थेट मंजूर करून पुन्हा पुन्हा काढली असून करोडो रुपयांचा गैरव्यवहार केल्याचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. या सर्व व्यवहारांचे पुरावे उपोषणकर्त्यांकडे असून त्यांनी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे हे पुरावे देण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला. मेसेज, ईमेल व अन्य माध्यमांद्वारे हे प्रकरण वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्याकडे कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने शेवटी उपोषण हे अंतिम हत्यार म्हणून उचलण्यात आले. आरोपांनुसार काही अधिकाऱ्यांची नावे घेत त्यांच्यावर चौकशी करून तात्काळ निलंबाची मागणीही करण्यात आली आहे. आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे की जोपर्यंत भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही. दरम्यान अरुणिमा भगत यांची प्रकृती ढासळल्याने त्यांच्या आरोग्याची चिंता वाढली आहे. मात्र या गंभीर परिस्थितीत देखील नवी मुंबई महापालिकेचे प्रशासन अद्याप मौन बाळगून आहे. त्यामुळे प्रशासनाची उदासीनता आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांवर कारवाई होणार की नाही याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे.
माझं मुद्दा एवढंच आहे की जे बिना टेंडर जे टीबीआर मध्ये काम चालू आहे, एक तेरा करोडचा देखभाल दुरुस्ती, त्याच्यानंतर Ghansoli station, Turba station, Rabada station, Koparkhairane station, Airoli station, त्याचे पस्तीस पस्तीस लाखाची जी बिलं त्यांनी दिलेली आहेत ती बिना टेंडर झालेली दिली आहेत, त्याचे सर्व प्रूफ माझ्याकडे आहेत. त्याच्यानंतर त्यांनी एफ आर पीचा पण काम होतं, तुर्भे ते मापा, मापा ते तुर्भे, हे पण त्यांनी ते दुसऱ्याला दिलेलं आहे. हे सर्व प्रूफ घेऊन मी बसलेलो आहे. आणि मला फक्त एवढंच त्यांच्याबद्दल बोलायचं की जे पण जे करतात त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांना निलंबित करावं. वीस करोडच्या आसपास घोटाळा आहे सर्व आणि याचे सर्व प्रूफ आहेत माझ्याकडे.
कोण अधिकारी याच्यामध्ये संबंधित?
याच्यामध्ये फर्स्ट नंबरवर आहे तुंगार आहे, त्याच्यानंतर चवडे आहे. चवडे तिथं नाही आहे पण सर्व चवडेच करतोय, जे पण करतो कोणाला काम द्यायचे काय द्यायचं ते सर्व तेच करतोय. जेई डेप्युटी एक्झिक्युटिव्ह तर नवीन आहे म्हणून मी त्यांचं काही बोलू शकत नाही, पण जो करतोय तो तुंगार करतोय. जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही आणि यांना सस्पेंड करत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण सोडणार नाही आहे, बिलकुल म्हणजे बिलकुल नाही. इथं मेलो तरी चालेल पण मी उठणार नाही.
हमारी मांग है सर कि जो भी टीबीआर में इन लोग ने करीब करीब बीस करोड़ का घोटाला किया है, जिसका सारा सबूत हमारे पास है, और मुझे चाहिए कि जो भी इन लोगों ने घोटाला किया है उसके ऊपर सरकार एक्शन ले और इन लोग को निलंबित करे। और जब तक ये सब नहीं करेंगे ये लोग, तब तक हम लोग यहाँ पे आमरण उपोषण पे बैठेंगे। चाहे यहाँ पे मैं मर जाऊंगी तो भी चलेगा, लेकिन जब तक ये लोग हम लोग को न्याय नहीं देंगे तब तक हम लोग यहीं पे बैठेंगे।
कौन कौन अधिकारी इसमें इन्वॉल्व?
इसमें पंढरीनाथ चौड़े, जो कि यहाँ पे अभी ट्रांसफर लिया है उन्होंने कहीं पे तो, बट सारा सब कुछ ये यहाँ पे वही संभालते हैं, और सुभाष तुंगार, ये मिलके कर रहे हैं ये दोनों अधिकारी। इन सब से रिलेटेड मैंने कमिश्नर सर को मेल भी किया है, सब कुछ किया है, बट मुझे कभी किसी ने रिप्लाई नहीं किया। ये लोग सिर्फ, सिर्फ मेरे मेल को एक दूसरे को फॉरवर्ड करते हैं। कमिश्नर सिटी इंजीनियर को करेगा, सिटी इंजीनियर एग्जीक्यूटिव को करते हैं, कोई डी एम को करता है, बस मेल पे मेल मेरे फॉरवर्ड कर रहे हैं। सारी डिटेल्स मैं बहुत पहले से इन लोगों को दे रही हूँ, बट उसका मुझे अभी तक कोई उन लोग ने रिप्लाई नहीं दिया। मैं कम से कम एक महीना हो गया।
और आपके पति?
मेरे पति को तो सर आप दो से तीन साल होने आया सब ये सब कर रहे हैं इन लोगों के खिलाफ। ये लोग हमेशा बोलते हैं अभी करेंगे, अभी करेंगे, ये करेंगे, वो करेंगे, लेकिन इनके अधिकारी बोलते हैं कि हम लोग को ज्यादा से ज्यादा क्या करोगे आप लोग, तीन से चार महीने के लिए हमको ये कर सकते हो, हम वापस आ जाएंगे करके, आप लोग हम लोग का कुछ कर नहीं सकते हो। इसके अलावा हमको, मेरे हस्बैंड को गाली भी दिया है इन लोगों ने, चार चार पाँच पाँच घंटे बैठा के धमकी भी दिया है और हमारे घर पे भी आके गए हैं। उसके लिए पहले उन लोग ने माफी भी मांगा हमसे, जब हम लोग ने इस बात की कंप्लेन की थी तो हमसे माफी मांगने के लिए सुभाष तुंगार हमारे घर पे आए थे, मेरे सास ससुर सबके सामने इन्होंने माफी मांगी थी, जिसका वीडियो मेरे पास है, ये मेरे घर पे आए हैं करके। उसको भी तीन महीना हो गया, बट उसके बाद भी उनके ऊपर कोई एक्शन नहीं लिया गया है।
कौन?
पंढरीनाथ चौड़े और सुभाष तुंगार।
lokshakti लाईव्हसाठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.